आता असा एवढी मोठी एक्झिट पोल सगळ्या देशभरातले आले आहे आणि उद्या का उद्या निकाल लागणार आहे. त्याच्यामुळे लोकांच्या जास्त उत्कंठा काही आता वाढवू नका. हा? लोकांना कळून चुकलं आहे निश्चितपणे काय होणार आहे आणि लोकांनी अंदाजे बांधले आहे काय होणार आहे. शेवटी एक्झिट पोल मागच्या वेळेस जर एक्झिट पोल पाहिले राज्य विधानसभेतले, तर कर्नाटकातलं एक्झिट पोल पूर्णपणे चुकीचं निघालं. भाजप त्या ठिकाणी निवडून येते आहे अशा प्रकारचा एक्झिट पोल दाखवला आहे. त्या तेलंगणामध्ये काँग्रेसचं कुठंच काही नाही. KTR आपले चंद्रशेखर राव यांच्या पुन्हा निवडून येण्याची, पुन्हा सत्ता घेण्याची त्या ठिकाणी दाखवण्यात आलं होतं, परंतु KCR पुन्हा पार झालं.
KCR.
त्यामुळे एक्झिट पोल वर काय होईल आणि काय नाही हे आजच काही सांगता येत नाही.